साहेब, जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेला आहात. मोदींच्या दौऱ्याच्या आधी तुमचा दौरा होतोय, त्यामुळे चर्चेचा विषय आहे. कसं पाहताय तुम्ही, एकंदरीत काय नियोजन आहे?
मोदी त्यांच्या कामासाठी आले असतील, आम्ही महाराष्ट्राच्या कामासाठी आलो आहे. विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू आहे आणि अर्थात जळगाव किंवा बाजूचे दोन्ही जिल्हे, या जिल्ह्यामध्ये तयारी महाविकास आघाडीची, शिवसेनेची, त्याची साधारण माहिती घेण्यासाठी, कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी आलो आहे. आता उद्यापासून प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये मी जाईन. काही मेळावे आहेत, काही बैठका आहेत. आज सकाळीच महाविकास आघाडीची एक बैठक झाली आणि त्या बैठकीत सर्व प्रमुख नेते होते. आज खरं म्हणजे आम्ही जागा वाटपासंदर्भात चर्चा करणार होतो, पण काल बदलापूरला जो प्रकार घडला, लहान मुलींवर दोन जो अत्याचाराचा प्रकार घडला, त्यानंतर आम्ही ठरवलं की आपण महाराष्ट्रातल्या सध्याच्या स्थितीवर बोलावं. विशेषतः जे महाराष्ट्रातलं राजकारणाचं आणि एकंदरीत जे अपराधीकरण वाढलं आहे, महिलांवर अत्याचार वाढले, त्या संदर्भात आपल्याला महाविकास आघाडी म्हणून काय भूमिका घ्यावी लागेल. त्यानंतर असं आमचं ठरलं की आपण महिलांवरील अत्याचाराचा आवाज अधिक बुलंद करण्यासाठी 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक द्यावी आणि 24ला आम्ही महाराष्ट्र बंद करतोय. महाराष्ट्र बंद पूर्णपणे. होय, 24 तारखेला महाराष्ट्र बंद महाविकास आघाडीतर्फे तशी आज सकाळी आम्ही घोषणा केलेली आहे, त्याची तयारी सुरू आहे. हां.
साहेब, तुमचा हा जो दौरा आहे, जनरली त्या दौऱ्यावर जर आपण एक नजर.